पुण्याच्या पाण्या प्रश्नासंदर्भात आज भाजप आमदार योगेश टिळेकर यांनी सभागृहात मुद्दा मांडलेला आहे आणि त्याला राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. काय नेमकं प्रश्न काय होत, काय की पुण्याच्या पाण्याचा प्रश्न सातत्याने पुणेकरांकडून ओरड होताना दिसते, पाणी कमी पडतंय आणि तुम्ही देखील या संदर्भात सातत्याने पाठपुरावा करतायत, काय नेमका मुद्दा होता?
आज लक्षवेधीच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेने 2024-25 आणि 25-26 या पाटबंधारे खात्याच्या अंदाजपत्रकामध्ये पाणी वाटण्यासंदर्भामध्ये 22 TMC पाणी पुणेकरांना मिळावं ही मागणी केली होती. दुर्दैवानं या विषयाकडे गांभीर्यपूर्वक बघितलं न गेल्याने 14.61 TMCच पाणी पुणेकरांना मंजूर झालं होतं आणि म्हणून मी लक्षवेधीद्वारे मागणी केली, माननीय मंत्री महोदयांना विनंती केली. पुणे अतिशय झपाट्यानं वाढतं आहे. 2017 साली 11 गावं, 2023 साली 23 गावं, असं 34 गावांचा समावेश पुणे महापालिकेत झाल्यानंतर भौगोलिक क्षेत्र आणि लोकसंख्या ही झपाट्याने वाढते आणि त्यावेळेस ही पाण्याची जी काही व्यवस्था ही अपुरी पडते आणि मग 22 TMC पाणी मागणी आमच्या महापालिकेची आहे आणि दरडोई 150 लिटर पाणी एका व्यक्तीला द्यावं असं एक नामांकन आहे आणि त्यानुसार मग आम्ही मागणी केली की तुम्ही त्या पद्धतीने पाणी द्यावं आणि मला आनंद वाटला की माननीय मंत्री महोदय विखे पाटील साहेबांनी याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिलं. राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी जी 24/7 समान पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून जो काय प्रकल्प पुणेकरांसाठी सुरू केलेला आहे तो कार्यान्वित करण्यासाठी ही पाण्याची कॅपॅसिटी वाढवणं महत्त्वाचं होतं आणि आजच्या मग लक्षवेधीद्वारे ही मागणी आपली मान्य होती आहे आणि लवकरच पुणेकरांना पाण्याच्या समस्येपासून सवलत मिळणार आहे किंवा दिलासा मिळणार आहे.
नाही, पण 24/7ची जी काही योजना आहे ती गेल्या काही दिवसांपासून रखडलेली आहे, त्याला कुठेतरी चालना मिळेल या सगळ्या आजच्या विखे पाटलांच्या या सगळ्या उत्तरांना?
हो, नक्की मिळेल, कारण 2018 साली 2600 कोटींची ही योजना आदरणीय फडणवीस साहेबांनी आणली. त्यामध्ये वितरण व्यवस्थेसाठी शेकडो किलोमीटरच्या लाईन आपण टाकलेल्या आहेत, स्टोरेजसाठी 60-65 टाक्या आपण पूर्ण केलेल्या आहेत, पंपिंग स्टेशनचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. मग उपनगरांमध्ये समजा कात्रज असेल, हडपसर असेल, या भागामध्ये हे पाणी वाढून मिळालं तर त्या पूर्ण क्षमतेने पंपिंग स्टेशन चालवायला मिळेल, टाक्या स्टोरेज पूर्ण भरेल आणि मग पाण्याची जी समान पाणी पुरवठ्याची योजना आहे त्याला ज्या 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 ठिकाणी आपण हे लावलेले आहेत, मीटर्स बसवले, तर त्या ठिकाणी ती योजना कार्यान्वित होऊन उपनगरांमध्ये जास्तीत जास्त याचा दिलासा नक्की मिळेल.
पण दुसरा एक मुद्दा की सातत्याने जो एकूण ओरड होते ती म्हणजे पाणी गळती किंवा पाणी चोरी, या सगळ्या मुद्द्यावरती देखील महापालिका प्रशासनाचं तितकंसं लक्ष नाही किंवा त्या पद्धतीने काम होणं गरजेचं आहे असं वाटत नाही?
बघा, मुळामध्ये मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तरामध्ये महापालिकेकडे नाराजी व्यक्त केली.
कारण एकूण मिळणाऱ्या पाण्यामध्ये 17.71% TMC पाण्यावरती प्रक्रिया करणं होणं अपेक्षित होतं आणि ते पाणी शेतीसाठी सोडणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवानं त्याच्यावरती प्रक्रिया केली जात नाही आणि ते दूषित पाणी ते सोडलं जातं. पाणी गळतीच्या विषयामध्ये सातत्यानं पाठपुरावा करून मंत्री महोदयांनी जुलै 25मध्ये महापालिकेत स्वतः येऊन त्याची बैठक घेतली. त्या संदर्भात सुद्धा मंत्री महोदयांनी नाराजी व्यक्त केली की महापालिकेने पाणी गळती रोखली पाहिजे, टँकरमुक्त पुणे करावं, ही भूमिका त्या मंत्री महोदयांनी मांडली. परंतु या सगळ्या विषयामध्ये प्रशासन जबाबदार आहे. पुणे महापालिका जर त्याला कार्यान्वित करण्यासाठी ज्या पद्धतीने करणं अपेक्षित ते करत नाही, परंतु याचा फटका सामान्य पुणेकराला का, असा मी प्रश्न केल्यानंतर मी विनंती केली की महापालिकेला काय सूचना करायचं करा, महापालिकेला काय तुम्हाला अधिकार वापरायचे वापरा, बैठक करा, परंतु सामान्य पुणेकरांना पुरेसं आणि मुबलक पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका मांडल्यानंतर 22 TMC पाणी देण्याचे नक्की या ठिकाणी मान्य केलेलं आहे.
निश्चितच. तर पुणेकरांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण पुणे वाढतं आहे, कारण 34 गावं नव्याने पुण्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत आणि या गावांना खरं तर पाणी ज्या पद्धतीने अपेक्षित किंवा पाणीचा पुरवठा होणं अपेक्षित आहे तसा होत नाही आणि त्यामुळे आज योगेश टिळेकर यांनी सभागृहात जो मुद्दा मांडलेला आहे, ज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील 22 TMC पाणी देण्याचं आश्वासन सभागृहात दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये जी काही पुणेकरांची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, अर्थात 24/7 ही योजना कार्यान्वित होण्यासाठी खरं तर आजचा जो काही आश्वासन आहे ते तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रोहन पवारसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.